श्रीदेव विघ्नेश्वर, माझे ग्रामदैवत श्रीदेव विघ्नेश्वर. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली लोककला म्हणजेच माझा दशावतार. आणि या दशावताराचा लोकराजा कैलासवासी श्रीयुत सुधीरजी कलिंगण यांच्या रूपीस प्रथमतः वंदन करतो. आणि या छोटेखानी सत्कार समारंभास मी सुरुवात करतो. मित्र हो, दशावतार, दशावतार म्हणजेच माझ्या कोकणच्या लाल मातीतील एक सर्वांग सुंदर आविष्कार. कोकणची संस्कृती परंपरा जपणारी ही एक लोककला आज खरं तर हायटेकच्या जमान्यात सुद्धा अगदी ताट मानेनं आपले पाय रोवून आहेत. अनेक दिग्गज कलाकार आज लौकिकाच्या शिखरावर पोचलेले आहेत आणि ते कोणामुळे असेल तर तुमच्यासारख्या मायबाप रसिकांमुळे. म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी नाणेली हौशी मित्र मंडळ व नाणेली ग्रामस्थ आयोजित भीषण स्वरूपी राजयक्ष्मा या नाट्यप्रयोगाचे कथा संकल्पकार आहेत ते म्हणजेच नटवर्य नटसम्राट वायंगणगावचे सुपुत्र आदरणीय श्री प्रफुल्ल नांदोसकर आज काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाहीत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. या ठिकाणी ज्या कलाकारांचं नाव मी घेईन त्या कलाकाराने सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. गौरव मोरजे या नाट्यप्रयोगामध्ये एक युवा कलाकार आहेत. या नाट्यप्रयोगामध्ये ते ब्रह्मदेवाची भूमिका करणार आहेत. गौरव मोरजे यांचा सन्मान करतील अजित नेवगी. अजित नेवगी सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण गौरेश मोरजे यांचा सन्मान करायचा आहे. मित्र हो, खरं तर कला एखादा अधिकारी जर व्हायचं असेल तर एक दोन परीक्षा देऊन आपल्याला आपण अधिकारी होऊ शकतो, पण कलाकार होण्यासाठी आयुष्यभर झिजावं लागतं. म्हणूनच कुठेतरी आपल्याला कला संपादन होते. गौरीश मोरजे यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. खरं तर 2013 साली कुडाळ सिद्धिविनायक मंदिरा सिद्धिविनायक हॉलमध्ये लाजरी क्रिकेट ग्रुप चे अध्यक्ष आदरणीय श्री राजू पाटणकर व सदस्य म्हणजे खंदे शिलेदार राजेश महाडेश्वर यांना एक स्वप्न पडलं आणि ते स्वप्न त्यांनी सत्यात उतरवलं. भर पावसात संयुक्त दशावतार सादर केला आणि आज तीच क्रेज घेऊन संयुक्त दशावतार सुद्धा ताट मानेने उभे आहेत. गौरीश मोरजे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. अजित नेवगी सर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा शाल, सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प देऊन सन्मान करायचा आहे.
यानंतर काका कलिंगण. काका कलिंगण ज्यांनी खरं तर जुनं दशावतार, नवीन दशावतार, नवोदित दशावतार ज्यांनी खऱ्या अर्थानं पाहिलं, असे कलिंगण घराण्याचे खंदे शिलेदार अष्टपैलू कलारत्न काका कलिंगण यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. कारण ज्यांच्या भूमिकेकडे पाहिलं की अजूनही त्यांच्या काकांची आठवण होते, ते काका म्हणजे स्वतः मालक कैलासवासी बाबी कलिंगण. काका कलिंगण यांचा सन्मान करतील ते म्हणजे प्रणव पावसकर. मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण माईकपाशी देऊन थांबायचं आहे, कारण हा सत्कार समारंभ संपन्न करून आपल्याला नाट्यप्रयोग लवकरात लवकर सुरू करायचा आहे. प्रणव पावसकर. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात मित्रांनो. यानंतर संजय काळे. माफ करा मित्रांनो, कुठून तरी दुरून एखादी ललकारी आपल्याला ऐकायला येते, ती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज की, हे शब्द आपोआप आपल्या कानावर पडतात. तसेच पुंडलिक वरदा हरी हे शब्द जसे आपल्या कानी पडतात, तसेच दशावतारामध्ये सुद्धा एक ब्रीद वाक्य आहे, ते म्हणजेच स्वतः मालक बाबी कलिंगण. या बाबी कलिंगण घराण्याचे खंदे शिलेदार म्हणजेच कैलासवासी स्वतः मालक बाबी कलिंगण यांचे चिरंजीव भाई कलिंगण यांचे सुपुत्र आबा कलिंगण म्हणजे युवा राजा आज अनेक वर्ष आपल्या वडिलांबरोबर दशावताराची सेवा करत आहेत. असे आबा कलिंगण यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. आपला सन्मान करतील ते म्हणजेच उत्तम नेवगी सर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आबा कलिंगण यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्यात.
खरं तर सिंधुदुर्गाच्या दशावताराला घराणेशाही लाभलेली आहे. कोनशी गावचं कोनसकर घराणं आणि आमच्या कुडाळ तालुक्यातील हे एक भूषण आहे नेरूरचं कलिंगण घराणं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आबा, तुझ्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर तुझं सहकार्य या मंडळाला मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे, म्हणून हा संयुक्त दशावतार या ठिकाणी साकार होत आहे. धन्यवाद. यानंतर संजय काळे, कोनशी गावचे सुपुत्र, दशावतार खलनायक दादाराणे कोनसकर यांचे पट्टा शिष्य, श्रीदेवी माऊली आईच्या कृपाप्रसादाने पुनीत झालेलं कोनशी गाव आणि या कोनशी गावात आज खऱ्या अर्थानं दशावतारातील 8 कलाकार दशावतारात आहेत आणि ते सुद्धा पारंपरिक व्यवसाय करत आहेत. असे संजय काळे अष्टपैलू कलारत्न आहेत. या नाट्यप्रयोगामध्ये दक्षाची भूमिका ते करणार आहेत. संजय काळे यांचा सन्मान करतील ते म्हणजेच प्रशांत खोसरे. आत्माराम घाडी यांना विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते गुलाब पुष्प, सन्मान चिन्ह व शाल देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद संजय काळे व घाडी. यानंतर यश जळवी, आपल्या कुडाळ तालुक्यातील श्रीयुत गोट्या एरागे नाट्यप्रयोगामध्ये जे रोहिणीची भूमिका करणार आहेत ते म्हणजे गोट्या एरागे. यंदा झालेल्या. यानंतर किरण नाईक कुमार, किरण नाईक यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. ज्या कोनशी गावचं मी आता उल्लेख केला होता त्याच कोनशी गावचे हे सुपुत्र आहेत. दादाराणे कोनसकर, उदयराणे कोनसकर यांचे हे पट्टा शिष्य आहेत. आज अष्टपैलू कलाकार म्हणून यंदाच्या सीझनमध्ये ते नितीन आशेकर प्रस्तुत भूमिका दशावतार नाट्य मंडळामध्ये कार्यरत होते. पुढच्या वर्षी आगामी 2025-26 साठी सुद्धा ते त्याच मंडळामध्ये कार्यरत आहेत. तर किरण नाईक यांचा सन्मान करतील प्रणव पावसकर. प्रणव पावसकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह, शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मान होतो. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
यानंतर सुधीर हळदणकर या नाट्यप्रयोगामध्ये जे कृष्णाची भूमिका करणारे, कृष्णा म्हणजे एक दैत्यस्वरूपी राक्षीणची भूमिका करणारे सुधीर हळदणकर, खारापगावचे सुपुत्र, आज थैकार नृत्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. नाट्यप्रयोगामध्ये कितीही जरी लढाई असल्या तरी सर्व थैकार नाचण्याची कुवत ज्यांच्यात आहे, ज्यांचं नाव आज दशावतारातील एक झंझावत खलनायक तुकाराम गावडे यांच्याशी जोडलं जातं, असे सुधीर हळदणकर यांचा सन्मान होतोय. विश्वनाथ घाडी, नाणेली गावचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते. आतापर्यंत नाणेली गाव आणि दशावतार आणि विश्वनाथ घाडी हे एक समीकरण आहे. सुधीर हळदणकर म्हणजेच श्रीयुत प्रभाकर पारसेकर यांचे मेहुणे. प्रभाकर पारसेकर आणि विश्वनाथ घाडी यांचं नातं तुम्हा सर्व नाट्यरसिकांना माहीतच आहे. यानंतर संजय वालावलकर, दशावतारातील जिवंत विद्यापीठ म्हणजेच श्रीयुत यशवंत काका तेंडुलकर यांचे पट्टा शिष्य संजय वालावलकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर त्या यशवंत काकांच्या खऱ्या अर्थानं यशवंत काकांचे पट्टा शिष्य संजय वालावलकर यांचा सन्मान दत्तप्रसाद वारंग यांच्या शुभ हस्ते होत आहे. अनेक आव्हानात्मक भूमिका संजय वालावलकर यांनी अजरामर केलेल्या आहेत. लोकराजा सुधीरजी कलिंगकर यांच्या खास मैफितील राजा म्हणजेच संजय वालावलकर, त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेलं होतं. धन्यवाद संजय. यानंतर नारद देवेश कुडव. युवा नारद, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्या देवेशसाठी. देवेश कुडव, अंतुली गावचे सुपुत्र देवेश कुडव, एक युवा नारद. राकेश कळसुलकर यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे.
धन्यवाद देवेश, तुझ्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर या नाट्यप्रयोगामध्ये रिद्धिसिद्धीची भूमिका करणारे चंदू गावडे, गोवेरी गावचे सुपुत्र, आज 30 ते 35 वर्ष दशावतार सेवा करत आहे. चंदू गावडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. संतोष धुरे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. धन्यवाद. मित्रांनो, दशावतार म्हटल्यानंतर खऱ्या अर्थानं संगीत साथीशिवाय नाट्यप्रयोग कधीही पूर्ण होत नाही. आपण कितीही तरुण दमाचे कलाकार आणले त्याला जर तरुण दमाची संगीत साथ नसेल तर त्या नाट्यप्रयोगाला खऱ्या अर्थानं अर्थ उरत नाही. तसेच या नाट्यप्रयोगाला लाभलेली संगीत साथ म्हणजेच श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांची संगीत साथ, हार्मोनियम कुमार श्रीयुत निखिल जोशी, तोरवागावचे सुपुत्र, एक युवा हार्मोनियम आहे, युवा हार्मोनियम वादक आहे. अवघ्या अवधीतच त्याने आपलं नाव नावलौकिकाच्या शिखरावर विराजमान केलेलं आहे. स्वभावाने पण जे एकदम गोड, तुम्ही कितीही वाजता त्यांना फोन करा, कारण त्यांचा अनुभव मी बऱ्याच वेळा घेतलेला आहे. कारण आम्ही नवोदित नाटकं बसवत असताना निखिलला फोन केल्यानंतर निखिल कोरोनाहून येऊन आमच्या नाट्यप्रयोगाला साथ करायचा. निखिलसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. निखिल यांचा सन्मान करतील पोलीस मीनानाथ वारंग, सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा मीनानाथ वारंग, नाणेली गावचे सुपुत्र यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. यानंतर आदरणीय श्रीयुत नाणेली गावचे पोलीस पाटील संजय धुरी जर असतील तर त्यांनी माईकपाशी संपर्क साधायचा आहे. यानंतर सन्मान होणार आहे तो म्हणजेच कुमार श्रीराज मोरजकर, या नाणेली गावचे सुपुत्र श्रीराज मोरजकर एक युवा पकवासवादक आहेत. अवघ्या कालावधीतच या संगीत साथीनं आपलं नाव नावलौकिकाच्या शिखरावर विराजमान केला. या श्रीराज मोरजकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. श्रीराज, हा तुझ्यासाठी एक अनमोल क्षण असणार आहे, कारण तू ज्या मातीत, लाल मातीत जन्माला आला, ज्या लाल मातीत तू घडलास आणि त्या लाल मातीत तुला मायेची पांग, मायेची शाल तुला पांघरत आहे. तुझी जबाबदारी नक्कीच वाढलेली आहे. याच्याही पुढे श्रीदेवी सातेरी विघ्नेश्वर चरणी प्रार्थना करतो, तुझ्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. श्रीदेव विघ्नेश्वर सातेरी चरणी प्रार्थना करतो की तुझी अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊ दे. यानंतर तालरक्षक कुमार संदेश परब युवा तालरक्षक आहेत, त्यांचं सादरीकरण तुम्ही मगाशी पाहिलेलं आहात, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पोलीस पाटील संजय धुळे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. धन्यवाद पोलीस पाटील व संदेश. यानंतर गोट्या एरागे, एक उत्कृष्ट स्त्री कलाकार. खऱ्या अर्थानं नृत्य पाहायचं तर धन्यवाद. यानंतर खऱ्या अर्थानं हा नाट्यप्रयोग आणि हा नाट्यप्रयोग यशस्वी करण्यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतले ते म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नारद, दशावतारात नारद व्यक्तिरेखा आपल्या अनावगावचे सुपुत्र कैलासवासी अनंत बागवे यांनी अजरामर केली. त्यानंतर ज्या नारदाचं आवर्जून नाव घेतलं जातं ते नारद म्हणजेच ओटवणे गावचे सुपुत्र विठ्ठल गावकर आणि त्यांचेच सुपुत्र कुमार सागर गावकर. खऱ्या अर्थानं आज संयुक्त दशावतार कुठेही असू दे, आपल्या सादरीकरणानं, आपल्या अभ्यासानं ज्यांनी अनेक भूमिका लिहिल्या पेलल्या असे सागर गावकर यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. सागरसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आदरणीय अभिषेक घाडी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण शाल, गुलाब पुष्प व सन्मान चिन्ह देऊन सागरचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद सागर, तुझ्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
तसंच या ठिकाणी मगापासून आपण ज्यांचं निवेदन ऐकतोय, एक चांगला आवाज, पार्सेकर दशावतार नाट्यमंडळामध्ये ज्यांनी तालरक्षण केलं असे आणि एक उत्कृष्ट निवेदक आणि एक सामाजिक कार्यकर्ता, तसेच विविध पडद्यावरची नाटकं आहेत त्यांचं जे संकलन करतात अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आलंय. सन्माननीय हरेशजी नेमळेकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी रंगमंचावर यायचं आहे आणि त्यांचा जो सत्कार आहे विश्वनाथ घाडी त्यांचा सत्कार करतील.
त्यांच्याविषयी बोलायला गेलं तर एक चांगलं निवेदन आणि एक तालरक्षण सुद्धा करतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या निश्चितच व्हायला पाहिजेत. तसंच या ठिकाणी विश्वनाथ गाडे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यांना रंगमंचावर येण्याची विनंती आहे आणि त्यांचा सत्कार पखवाज वादक सिराज मोरजकर करतील. विश्वनाथ गाडी. तसंच या ठिकाणी गावचे पोलीस पाटील यांना सुद्धा गुलाब पुष्प देऊन त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतो. गावचे पोलीस पाटील सन्माननीय संजय धुरी यांना विनंती आहे की त्यांचा या ठिकाणी शाल व गुलाब पुष्प देऊन दत्तप्रसाद वारंग हे त्यांचा सत्कार करतो.
हॅलो, धन्यवाद. आदरणीय श्रीयुत उदय मोरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल गुलाब पुष्प देऊन आपलं सन्मान करण्यात येणार आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. दशावतारातील एक आघाडीचे युवा राजपाट म्हणा, अष्टपैलू सर्वच भूमिका ज्या अजरामर करतात, हजर जबाबीपणा जो काय असतो हा उदय मोरे यांच्याकडून पाहावा. अभिषेक घाडी यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे निळकंठ सावंत यांना विनंती करतो आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. प्रणव मिलिंद वारंग यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे वेळात वेळ काढून या नाट्यप्रयोगासाठी उपस्थित राहिलेले ते म्हणजेच केरोडा गावचे सुपुत्र, केरोडा गावचे उपसरपंच आदरणीय श्रीयुत अर्जुन उर्फ आनंद परब यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. गुलाब पुष्प देऊन आपलं सुद्धा स्वागत मंडळाच्या वतीनं करण्यात येणार आहे. अजित नेवगी यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण गुलाब पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. यानंतर या नाट्यप्रयोगामध्ये ज्यांनी गणरायाची भूमिका केली ते म्हणजेच या गावचे सुपुत्र प्रणव पावसकर यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. खऱ्या अर्थानं हा आपला रंगभूमीवरचा पहिला प्रवेश असेल. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. दत्तप्रसाद वारंग यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रणव, तुझ्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. घेतलेला वसा मात्र तू नक्कीच टाकू नको. यानंतर अनेक कलाकारांच्या साथीने तू सुद्धा नाणेली गावचं नाव नक्कीच उज्ज्वल करशील अशी मी आशा बाळगतो. यानंतर या नाट्यप्रयोगामध्ये म्हणजेच कलिंगण घराण्याचे खंदे शिलेदार आबा कलिंगण यांचे बंधुराज, थोरले बंधुराज राजेश कलिंगण, संयुक्त दशावतार असो किंवा कंपनीचं कुठंही नाट्यप्रयोग असो, पडद्यामागचा हा कलाकार, हरहुन्नरी कलाकार, आपली भूमिका यशस्वीपणे पार पाडणारा आदरणीय राजेश कलिंगण यांना विनंती करतो. राजेश कलिंगण यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे. धन्यवाद. त्यानंतर या नाट्यप्रयोगादरम्यान भाव अंतरीचे हळवे थेंब मयूर गवळी यांना जे साथ करतात असे कौशल्य उर्फ बाबा मेस्त्री उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी दत्तप्रसाद वारंग यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे राजेश कलिंगण यांचं आगमन होत आहे. दत्तप्रसाद वारंग यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या कलाकारासाठी, कारण दशावतारामध्ये सहाय्यक कलाकाराची भूमिका ही महत्वाची असते. त्याचप्रमाणे या नाट्यप्रयोगादरम्यान खरं तर देवाने दिलेले इतरांना देऊन पाहावे, देव होता नाही आलं तरी चालेल, पण देव माणूस होऊन जगावं या भावनेनं या नाट्यप्रयोगासाठी ज्या देणगीदात्यांनी देणगी दिलेली आहे त्यांची नावे मी खालीलप्रमाणे वाचत आहे. बंटी नेवगी 500 रुपये, रतन बोंद्रे 200 रुपये, महेश नेवगी 200 रुपये, भिवा कदम 500 रुपये, गजानन वारंग 550 रुपये, रवी बांदेलकर 500 रुपये, अनिकेत भुई 500 रुपये, अक्षय कदम 500 रुपये, वासुदेव भुई 500 रुपये, उत्तम नेवगी 100 रुपये, विश्वनाथ अणावकर 500 रुपये. त्यानंतर नानेली सरपंच सौ वंदना आरेकर सन्मान चिन्हासाठी 1700 रुपये पुरस्कृत केले होते. त्यानंतर आत्माराम घाडी 200 रुपये, किरण नेवगी 300 रुपये, श्री परत अरुण कदम 200 रुपये, सुभाष नाईक 200.